रायगड जिल्हा परिषद शाळा चराई बुद्रुक, तालुका तळा या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय एक नंबरचं पारितोषिक मिळालं आहे. निसर्गरम्य आशय वातावरणात ही शाळा आहे. रोजगाराअभावी नागरिकांचं जरी स्थलांतर झालं असलं आणि विद्यार्थी जरी फक्त अकरा असले तरीही ही शाळा आपल्या सर्वांचं मन नक्की वेधून घेते. या शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आहेत. स्वच्छ पिण्याच्या पाण्यापासून ते अगदी प्रोजेक्टरपर्यंत सर्व काही आपल्याला या शाळेत पाहायला मिळेल. इतकंच नाही तर या शाळेत आपल्याला पूर्ण मंत्रिमंडळ देखील बघायला मिळेल. या शाळेला स्वतंत्र मुख्यमंत्री देखील आहे.
मुख्यमंत्री झालेलो आहे. मी सगळ्यांना कामं वाटून दिलेली आहेत. मी आम्ही साडेनऊ वाजता शाळेत येतो आणि शाळेचा शाळेची बा बाहेरचा परिसर साफ करतो.
ग्रामस्थांची आणि शिक्षकांनी केलेली मेहनत आणि शाळेच्या सुधारणेबाबत असलेली चिकाटी ही आपल्याला या ठिकाणी नक्की पाहावयास मिळेल.
देवाला केला. तिसरा नमस्कार, तिसरा नमस्कार आई वडिलांना केला. चौथा नमस्कार गुरुना केला. पाचवा नमस्कार तुम्हा सगळ्यांना. गंमत जम्मत करूया रे, गंमत जम्मत करूया.
नमस्कार. आज या ठिकाणी खरं म्हणजे तळा तालुक्यातील ही चरई बुद्रुक प्राथमिक शाळा या शाळेचं मुख्यमंत्री माझी शाळा म्हणून तालुका स्तरावर एक नंबर आलेला आहे आणि त्या एक नंबर येण्यामागे या गावातील सन्माननीय अध्यक्ष, सेक्रेटरी, पोलीस पाटील, ग्रामस्थ मंडळ, या गावाचे माजी अध्यक्ष नारायण महाराज पतारे, विठोबा काप, नामदेवराव काप, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ महिला मंडळ, तसेच या पाच सहा वर्षाच्या काळामध्ये कालावधीमध्ये ही शाळा डिजिटल करण्यापासून ज्यांनी मेहनत घेऊन ही शाळा इथपर्यंत ह्या स्तरावर आणून ठेवली. ग्रामस्थ तर अतोनात मेहनत घेऊन आत्तापर्यंत जरी आजपर्यंत हे शाळेसाठी ज्या लागणाऱ्या सुविधा आहेत त्या पुरवत आलेत, पुढे पण पुरवत राहतील आणि ही शाळा चांगल्या पद्धतीने पुढे आणखी तालुका लेवलला नाही तर जिल्हा पातळीवर जावी, महाराष्ट्र लेवलला जावी, हे सगळ्यांचे प्रयत्न राहतील आणि स्वप्न राहतील आणि ते साकार व्हावं एवढीच इच्छा प्रकट करतो आणि मी थांबतो.
सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये आमची चरई बुद्रुक शाळा ही उतरली होती आणि त्या शाळेचा आज तालुका स्तरावरती आमचा एक नंबर आलेला आहे. त्या शाळेच्या एक नंबर येण्यामागे सर्व शाळा व्यवस्थापन कमिटी, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, मुंबईकर मंडळ आणि उत्कृष्ट म्हणजे देणगीदार या सर्वांचं आभार हे करतो. आणि या शाळेचा पहिला नंबर देण्याच्या ह्याच्यामध्ये योग्य ती पारदर्शिका करून तालुक्याची कमिटी, जिल्हा कमिटी आणि उत्कृष्ट जास्त जास्त म्हणजे योगदान आहे ते बी डी ओ साहेबांचं, सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
नमस्कार, मी सरिता मंगेश तांबे, अंगणवाडी चरई बुद्रुक. माझे गाव चरई बुद्रुक. आमची शाळा सुंदर शाळा. इथे आमच्या शाळेचा पहिला क्रमांक आला आणि त्यासाठी आमच्या गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आणि शालेय कमिटीने पण मेहनत घेतली. स्वतःचा सहभाग करून गावाची स्वच्छता, शाळेची स्वच्छता आणि शाळेसाठी काही लागणारं हे आमची गावची लोकं सतत प्रयत्न करत असतात आणि स्वतः पैशाची वर्गणी काढून सर्वांनी म शाळेला सहकार्य केलं आणि आमच्या शाळेचा पहिला क्रमांक तालुक्यामध्ये आलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही शासनाचे आभारी आहोत, जिल्हा परिषदेचे आभा आभारी आहोत आणि कमिटी आली ते सगळा आमच्या शाळेचा पहिला क्रमांक काढत असताना गावकऱ्यांनी पण खूप सहकार्य केलं आणि माझी शाळा सुंदर शाळा याचा आमचा नंबर आला आणि तीन लाखाचं बक्षीस आमच्या शाळेला मिळालं. शिक्षकांनी पण खूप मेहनत घेतली.
माझे नाव अष्टम सुचित पतारे. आमच्या शाळेत छत्रपती विद्यार्थी सहकारी बँक आहे. मी त्या बँकेची शाखाधिकारी आहे. मी दररोज बँकेचं कामकाज बघते.
प्रथम दोन हजार एकोणवीसमध्ये मी आपल्या या शाळेवरती नियुक्ती मा माझी नियुक्ती झाली आणि जेव्हाही मी शाळेवर हजर झालो तर बघितलं की चरई बुद्रुक हे तळा तालुक्यामधील एक आदर्श असं गाव होतं आणि इथली शाळा जर बघितली तर जवळपास सत्तर टक्के ऑलरेडी शा शाळेचं कामकाज सर्व झालेलं होतं. म्हणजे त्या रंगरंगोटी असेल, व सुसज्ज इमारत असेल, हे सर्व सत्तर टक्के कामकाज ऑलरेडीच पूर्ण झालेलं होतं. जसंही दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये ऑगस्ट महिन्यापासून शाळेचा मुख्याध्यापक चार्ज हा माझ्यावरती आल्यामुळे शाळेचा मुख्याध्यापक चार्ज सांभाळत असताना एक ऑगस्ट महिन्यापासून मुख्याध्यापक पदाची जबाबदारी आली आणि तिथून पुढं ही जबाबदारी पेलत असताना मग सर्वप्रथम शाळेमध्ये काय करता येईल नाविन्यपूर्ण यावरती थोडासा विचार केला आणि मग ठरवलं की विद्यार्थ्यांना आपण जरा कृतीयुक्त शिक्षण देण्यावर भर देऊयात आणि विशेष म्हणजे की आपण काय करूया की विद्यार्थ्यांना त्यांच्यामध्ये जबाबदारीची विभागणी करून त्याद्वारे ह्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी प्रयत्न करूया. तर ह्या पद्धतीने अशी एक कल्पना सुचली आणि ती प्रत्यक्षात रुजवण्यासाठी प्रयत्न केले. मग त्यासाठी विद्यार्थ्यांची निवडणूक प्रक्रिया राबवली. तर निवडणूक प्रक्रियामध्ये विद्यार्थ्यांचं मंत्रिमंडळ आपण तयार केलं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे आरोग्यमंत्री, स्वच्छता मंत्री, परिपाठ मंत्री, वनमंत्री अशा प्रकारच्या आपण जबाबदारीची त्या मुलांवरती विभागणी करून दिली आणि विभागणी करून दिली त्या त्या आणि त्यांचं मंत्रिमंडळ तयार केल्यानंतर त्यांचे प्रत्येक महिन्यामधून एक मंत्रिमंडळ सभा पण आपण शाळेमध्ये घ्यायला लागलो. त्याचा परिणाम असा झाला की ज्या मुलांवर आपण जी जबाबदारीची विभागणी केलेली होती तो मुलगा ती जबाबदारी अतिशय आवडीने पार पडत होता आणि त्यांनी ते योग्य प्रकारे असं नियोजन केलेलं होतं. जसं आता परिपाठ मंत्री असेल तर परिपाठ मंत्रीने आज किती मुलं परिपाठ घेणार, कोणकोणती मुलं घेणार, सोमवार असेल तर मंगळवारी कोणती मुलं परिपाठ घेणार, बुधवारी कोणती घेणार, गुरुवारी कोणती घेणार, या पद्धतीने त्यांनी परिपाठाचं नियोजन केलं. त्याच पद्धतीने स्वच्छता मंत्रीकडे जी जबाबदारी दिली होती त्यांनी पण स्वच्छतेचे तीन तीन मुलांचे गट केले. मग सोमवारी कोणता मुलगा कोणते कोणता गट स्वच्छता करेल, मंगळवारी कोणता गट करेल, बुधवारी कोणता करेल, गुरुवारी कोणता करेल, या पद्धतीने त्यांनी पण नियोजन केलं. तसंच त्याच पद्धतीचं नियोजन वनमंत्रीने केलं. झाडांच्या बाबतीमध्ये आपल्या ज्या शालेय आवारामध्ये जी झाडं लावलेली आहेत तर ती झाडं ही आपण त्या त्या मुलीने वनमंत्र्यांनी दत्तक दिली. तीन तीन झाडं एका एका मुलाला दत्तक दिली. तिथला त्या झाडांजवळचा कचरा काढणे असेल, त्या झाडांना पाणी देणं असेल, ही सर्व जबाबदारी तिने त्या मुलांवरती डिवाईड करून दिली. आणि या पद्धतीने ते शालेय कामकाज पार पाडत असताना अतिशय उत्कृष्ट असं ते शालेय कामकाज पार पाडतात. सुरुवातीला म्हणजे स्वतः म्हणजे त्यांच्या पद्धतीने ते जबाबदारीची विभागणी करून त्याद्वारे त्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. मग त्यामधून आपल्याला स्वच्छतेची त्यांच्यामध्ये रुजवणूक केली. त्याप्रमाणे आरोग्यमंत्री असेल, आरोग्यमंत्रीचं कामकाज काय, दर बुधवारी मुलांची नखं चेक करणे, केस केस वाढलेले आहेत का हे चेक करणे, जर त्या मुलांची वाढलेले असेल तर त्यांना सरांना सांगणे, सर आधीची केस वाढलेली आहेत, मग त्या पद्धतीने मग नियोजन करून आम्ही केस कापायला त्याला पाठवण्याची व्यवस्था करत होतो. त्याचप्रमाणे एखाद्या मुलाची नखं वाढलेली असेल तर स्वतः आरोग्यमंत्री आपल्याकडे नीलकटर शाळेमध्ये त्याच्या माध्यमातून त्यांनी त्या मुलांची नखं काढणे असेल, म्हणजे वेळोवेळी ह्या गोष्टी केल्यामुळे आणि विद्यार्थ्यांच्या ज्या अंगीभूत गुण होते त्यांना आपण कुठे वाव दिला, त्यामुळे ते विद्यार्थ्यांमध्ये एक आवड, आत्मीयता तयार झाली शाळेबद्दल. आणि उपस्थितीचा प्रश्नसुद्धा स संपला की शंभर टक्के विद्यार्थी वेळेच्या अगोदर शाळेमध्ये उपस्थित असतात, असा एक परिणाम झाला. मग पुढे चालून त्यांच्या मंत्रिमंडळ विद्यार्थ्यांना जबाबदारी दिल्यामुळे मग मंत्रिमंडळामधून त्यांनी निर्णय घेतला की सर आपण शाळेसाठी परसबाग बनवूया. पण मग मग मोठा प्रश्न आमच्यासमोर हा तयार झाला की शाळेला आपल्याला जागा नाहीत, मग आपण काय करायला पाहिजे. मग मुलांमधूनच अशी प्रतिक्रिया आली की सर आपण भाडेतत्वावर जागा घेऊ आणि तिथं परसबाग डेव्हलप करूया. मग ठीक आहे, मग मुलांचा निर्णय झाला, मग आपण त्या पद्धतीने तयारी केली. मग शाळेच्या बाजूलाच आपल्याला एक गुंठा जागा मिळाली जिथं आपल्याला परसबाग निर्मिती करता येईल आणि त्या जागेवर आपण परसबाग निर्मिती केली. तर त्या परसबागेमध्ये साधारणतः आपण वीस वीसहून अधिक भाज्यांची लागवड केलेली होती. त्यामध्ये बटाटा असेल, तुमची मिरची असेल, टोमॅटो असेल, कोथिंबीर असेल, पालक असेल, त्यानंतर तुमचा आपला कारली असेल, दोडकी असेल, त्याचप्रमाणे तुमचे कांदे असेल, लसूण असेल, यांसारख्या सर्व अशा वीसहून अधिक भाज्यांची आपण लागवड केली. आणि ह्या जमिनीमध्ये बघितलं तर हे वीसहून अधिक ज्या भाज्या लावलेल्या होत्या सर्व भाज्या अतिशय उत्कृष्टरित्या आल्यात. बघायचं झालं तर बटाटेसारखं उत्पन्न की बुवा साधारणतः आपण बटाटे जास्त दिवस टिकतात म्हणून बटाट्याची जास्त प्रमाणामध्ये लागवड केली. तर त्याचा परिणाम असा झाला की आम्हाला त्या परसबागेमध्ये चाळीस किलो बटाटे बटाटे उत्पादन निघालं आणि तो पदार्थ थोडा जास्त काळ टिकू शकतो म्हणून साधारणतः तो आपल्याला एक वर्षभर तो बटाटा आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने बटाट्याचं उत्पादन आपण इथं परसबागेमध्ये घेतलं. त्यानंतर त्याच पद्धतीने कांदा एक आपण उत्पादन जास्त प्रमाणामध्ये घेतोय. त्याचं कारण असं की कांदा हा पण आपण जास्त काळ टिकतो म्हणून कांद्याच्या उत्पन्नाला प्राधान्य दिलं. बाकीचा जो भाजीपाला आहे हा नाशवंत असल्यामुळे तो कमी प्रमाणामध्ये लागवड केली. परंतु या सर्व भाजीपाल्याचे जे असेल त्याचा आपण विद्यार्थ्यांना दैनंदिन दररोजच्या पोषण आहारामध्ये त्याचा समावेश करून विद्यार्थ्यांचं त्या जेव्हा डेली आहारामध्ये आपण दररोजच्या आहारामध्ये त्याचा अशा पद्धतीने शाळेमध्ये आपण विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. आणि त्याचप्रमाणे आत्ताच आपलं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे राबी अभियान महाराष्ट्र शासनाने राबवण्यात महाराष्ट्र शासनाने राबविले. त्यामध्ये आपल्या शाळेने उत्स्फूर्त असा सहभाग घेतला आणि हा सहभाग घेत असताना आम्हाला आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री सुरेखा तांबट मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या विस्तार अधिकारी श्री दीपक ठाकूर सर, त्याचप्रमाणे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री आयाजी जमदाडे सर, त्याचप्रमाणे आपले हिराचंदजी ता तांबे साहेब माजी सल समाज कल्याण सभापती, त्याचप्रमाणे दिलीप पांचाळ माजी सरपंच उसर ग्रुप ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे उसर ग्रुप ग्रामपंचायतमधील येथील ग्रामसेवक श्री प्रचित मसाळ साहेब, त्याचप्रमाणे उसर ग्रामपंचायतच्या सरपंच सायलीताई घाग आणि त्याचप्रमाणे आपल्या गावकीचे अध्यक्ष श्री सुचित पातारे, त्याचप्रमाणे श्री नामदेव काप आपले कुणबी समाज तालुका अध्यक्ष, असे सर्व ग्रामस्थ मंडळींचं यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे अभियान राबवलं. आणि ते अभियान राबवत असताना चरई बुद्रुक गावचे ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, मुंबईकर मंडळ, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सदस्य, त्याचप्रमाणे आपल्या बौद्धवाडीमधील ग्रामस्थ मंडळ, त्याचप्रमाणे महिला मंडळ, या सर्वांनी समोरच्या मार्गदर्शनावर जे आम्हाला मार्गदर्शन होत होतं, केंद्रप्रमुख असेल, आपले गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून मार्गदर्शन होतं, ज्या मार्गदर्शक मंडळीकडून, त्यांना अनुसरून आम्ही अतोनात मेहनत घेतली सर्वांनी मिळून आणि हे यश आम्ही संपादन केलं. जर ह्या यशाचं जर कधी जर कधी गमक जर बघितलं तर ह्या यशाचं गमक एवढंच आहे की माझ्या शाळेतील उत्साही विद्यार्थी आणि त्यानंतर माझ्या ज्या कार्यरत असलेले गावचे ग्रामस्थ आणि त्याचप्रमाणे वेळोवेळी सहकार्य केलेले उसर ग्रामपंचायतचे पदाधिकारी, हे सर्वांना ह्या यशाचं मी श्रेय देतो आणि त्यांनी मेहनत घेतली आहे, सर्वांची यश त्यांचं आहे. आणि खरोखरच मला वाटतं की भविष्यामध्ये सुद्धा आम्ही अशाच पद्धतीने कार्य कामकाज करत राहू आणि निश्चितच आज आम्ही तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला, भविष्यात आम्ही जिल्हा स्तरावर व राज्य स्तरावर आमच्या शाळेचं निश्चितच नावलौकिक मिळवू अशी मला आशा आहे. आणि असंच मला इथून पुढं ग्रामस्थांचं आणि सर्व सहकार्य राहील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.